बीडमधील श्री क्षेत्र नारायणगडावरील महंत शिवाजी महाराज यांनी घोषित केलेले उत्तराधिकारी आणि विश्वस्त मंडळातील सदस्यांनी केलेल्या आर्थिक गैरव्यवहारातून नारायणगडाचा वाद चव्हाट्यावर आलाय. या वादामुळे नारायणगड राज्यभरात चर्चेत आला असून याची खंत स्वतः महंत शिवाजी महाराजांनी बोलून दाखवली होती. दरम्यान याच अनुषंगाने भाविक आणि परिसरातील ग्रामस्थांनी बैठक घेतली आहे. नारायणगडावरील महंत शिवाजी महाराज यांनी संभाजी महाराज यांची उत्तराधिकारी म्हणून घोषणा केली आहे. ग्रामस्थांनी घेतलेल्या बैठकीत महंतांनी घोषित केलेल्या उत्तराधिकाऱ्याला एकमुखी संमती दर्शवण्यात आली आहे. महंतांनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. ज्यांना कोणाला या निर्णयाला विरोध असेल त्यांनी गडाच्या विश्वस्त मंडळातून बाहेर पडावं अशी भूमिका आता घेण्यात आली आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगडावर दसरा मेळावा घेतला आणि गडाला राजकीय किनार दिसून आली. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी नव्याने दसरा मेळावा घेतला नाही तर ती परंपरा कायम ठेवली. या दसरा मेळाव्याला कुणाची तरी दृष्ट लागली आहे. नारायणगडाचा वाद चव्हाट्यावर यायला नको होता, हा वाद बसवून मिटवता आला पाहिजे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.